नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खूप सारे आपल्या शेतकरी मित्रांचे भरपूर सारे मेसेज येत आहेत की सर, आम्ही पेमेंट केलं आहे पण आम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन त्या ठिकाणी दाखवत नाही आणि ऑप्शन जरी दाखवत असला तरी त्या ठिकाणी वेंडर दाखवत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे की आता जे वेंडर येणार आहेत ते कोणाकोणासाठी येणार आहेत, कधी पेमेंट केल्यानंतर तुम्हाला कधी वें केव्हा वेंडर सिलेक्शन सिलेक्शनचं ऑप्शन येणार आहे आणि आता काही दिवसानंतर जे वेंडर ॲड होणार आहेत वेंडर लिस्टमध्ये ते कोणासाठी होणार आहे. आपण पाठीमागे व्हिडिओमध्ये सांगितलंय की लवकरच आता दोन हजार पंचवीससाठी वेंडर ॲड होणार आहेत, ते कोणासाठी ॲड होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आणि अजूनही भरपूर लोक आहेत ज्यांनी पेमेंट केलेले नाही, जी एस टी कमी होणार या आशेमध्ये खूप साऱ्या लोकांनी अजूनही पेमेंट केले नाही, अजूनही त्या साईटवर जी एस टी कमी झालेली नाही किंवा पेमेंट जे आहे ते जी एस टीच्या नियमानुसार कमी झालेले नाही. तर अजून थोड्या दिवस जे आहे ते जी एस टीचा प्रॉब्लेम तसाच राहणार आहे. त्यामुळे जर आपल्याला पेमेंट करायचे असेल तर थोडे दिवस वाट पाहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अजून वेंडर ॲड होणार आहेत, वेंडरच्या घाईगडबडीत तुम्ही पेमेंट करू नका, तुमचं जे आहे ते जी एस टीमध्ये खूप सारे पैसे वाचू शकतात. त्यामुळे लक्षात घ्या, अपडेट आपल्या चॅनलवर शंभर टक्के भेटून जाईल तुम्हाला. त्यासाठी पेमेंट करण्याची घाईगडबड करू नका. जर त्या ठिकाणी तुमचे पेमेंट जी एस टीच्या दरानुसार कमी झाले नसेल तर घाई गडबड करून कोणीही पेमेंट करू नका. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की पेमेंट केलं आहे पण वेंडर ऑप्शन दाखवत नाहीत, कंपन्याचा कोटा दाखवत नाही, कोटा संपला असं सर्वांना दाखवत आहे ज्यांना ज्यांना पेमेंट केलं आहे त्यांच्यासाठी. तर पाठीमागे पण सांगितले कंपन्या अजून वेंडर लिस्टमध्ये ॲड नाहीत, कंपन्या ॲड आहेत, भरपूर जिल्ह्यामध्ये कंपन्या आजही दाखवत आहेत पण ते जुन्या वेंडरसाठी दाखवत आहेत. आपल्याला त्या कंपन्या दाखवणार नाही जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये पेमेंट फॉर्म भरला असेल तर. आता यासाठी आपल्या मेंबरशिप ग्रुपवर जे जे लोक जॉईन आहेत त्यांना शंभर टक्के कंपनी सिलेक्शन होणार आहे. या ठिकाणी आपला नंबर आहे, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला जेन्युअनली शक्ती, ओसवाल, जे के, जैन यासारख्या टॉपच्या कंपनी निवडायच्या असेल तर आपला हा मेंबरशिप ग्रुप आहे तो जॉईन करू शकता. याच्यामार्फत तुम्ही तुम्हाला हवी ती कंपनी निवडू शकता. ज्या क्षणी कंपनी ॲड होतात त्या क्षणी आपण मेंबरशिप ग्रुपवर जॉईन माहिती देत असतो. सकाळपासूनच ज्या दिवशी कंपनी ॲड होणार आहे त्या दिवशी सकाळपासूनच आपण माहिती देत असतो, जेणेकरून कंपनीचा कोटा अवेलेबल असेल. ह्या मोठ्या कंपन्या असतात त्यांचा कोटा जास्त वेळ राहत नाही आणि आपल्याला मग ज्या नवीन कंपन्या असतात त्या लिस्टमध्ये पाहायला भेटतात. त्यासाठी नॉमिनल चार्ज बनून भरून तुम्ही हा आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. खूप सारे फायदे आहेत या मेंबरशिप ग्रुपद्वारे. तुमचे काय प्रॉब्लेम असतील त्यावर सुद्धा माहिती भेटू शकते. आपल्या फॉर्मचे स्टेटस जर काय असेल त्यानुसार आपल्याला त्या फॉर्मची माहिती भेटू शकते.
ऑप्शन येत नसतील, वेंडर सिलेक्शनमध्ये प्रॉब्लेम होत असेल, पेमेंट भरण्यामध्ये प्रॉब्लेम, तर सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मेंबरशिप ग्रुपमध्ये भेटली जाणार आहेत. तर अजूनही आम्ही आपण आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा, फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका आणि मेंबरशिप जॉईन करून घ्या. नॉमिनल चार्जेस आहे, चार्जेस बटल्या भरल्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल. ज्यांना ऍड करायचं आहे त्यांनीच मेसेज करा. खूप सारे लोक मेसेज करून ठेवतात पण पुढे प्रोसेस होत नाही, त्यामुळे त्यामुळे आपल्याला जर शंभर टक्के घ्यायचे असेल तरच मेसेज करा, विनाकारण मेसेज करू नका आणि कॉल तर कोणीही करू नका. मेंबरशिप घेतल्यानंतर आपली एवढी खात्री आहे की आपल्या मेंबरशिपचे रिझल्ट आहे तो शंभर टक्के वेंडर सिलेक्शन करण्याचा रिझल्ट आहे. जेवढे आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये लगभग पाचशे जे ते मेंबर ऍड आहेत त्यापैकी जेवढे जेवढे मेंबरशिप चोवीस मधले आहेत त्यांनी सर्वांनी शंभर टक्के टॉपच्या कंपन्या निवडल्या आहेत. जे के ओसवाल यासारख्या सगळ्या टॉपच्या कंपन्या त्यांनी निवडल्या आहेत. तर वेंडर लिस्टमध्ये तीस तारखेच्या अगोदर लक्षात घ्या, आपण सांगत आहे तीस तारखेच्या अगोदर पंचवीस साठी वेंडर येणार आहे. तर का ऍड होत नाहीत ते कालच्याच व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेलमध्ये माहिती सांगितली आहे. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर शंभर टक्के व्हिडिओ पहा आणि कोणीही टेन्शन घेऊ नका. जरी तुम्हाला पेमेंट करून वेंडर निवडण्याचा ऑप्शन दाखवत नसेल किंवा त्या ठिकाणी कोटा दाखवत नसेल, कोटा संपला असं जरी दाखवत असेल तर काही टेन्शन नाही. जोपर्यंत वेंडर ऍड होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तसाच जो आहे तो एरर येत असतो की कोटा नाही किंवा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार नाही. तर सर्वे जरी आला या अगोदर तरी तुमचा जॉईंट सर्वे करून घ्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.